नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, जय भीम. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. बातमी आहे सांताक्रूज पूर्व येथून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समिती सांताक्रूज पूर्व विभाग यांच्या वतीने जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी तसेच या हल्ल्यात ठार झालेल्या निरपराध निष्पाप भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जाहीर निदर्शनाचा कार्यक्रम 30 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला सायंकाळी 7 वाजता वाकोला पाईपलाईन, नेहरू रोड, वाकोला येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीचे अध्यक्ष विजय वाघमारे, जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीचे प्रमुख सल्लागार नितीन भाऊ मोरे, त्याचप्रमाणे संदीप दळवी, राहुल मोरे, राकेश सकपाळ, रमेश पाटील, सिद्धार्थ कांबळे, अरुण गमरे, विनोद जाधव, लॉरेन गोन्साल्विस, नितीन कांबळे, विनोद पवार, संदीप मोरे, शेखर भगत, प्रवीण साखरे, दशरथ लोखंडे, ऋतिका जाधव, ऋतिका मोहिते, कांचन जाधव, अनिता फर्नांडिस, सुवर्णा वाघमारे, सुहास माने यांच्यासह स्थानिक नागरिक, आंबेडकरी अनुयायी, स्थानिक रहिवासी आणि वाकोला पोलीस मोठ्या संख्येने महिला भगिनीसुद्धा यावेळी उपस्थित होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीच्या वतीने यावेळी पाकिस्तानी आतंकवाद्यांचा जोरदार घोषणा देऊन निषेध करण्यात आला. त्याचप्रमाणे निष्पाप या हल्ल्यात ठार झालेल्या निष्पाप भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पाकिस्तान देश आणि पाकिस्तानी आतंकवाद्यांचा यावेळी जोरदार घोषणा देऊन निषेध करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समिती सांताक्रूज पूर्व विभाग या समितीचे प्रमुख सल्लागार आणि जयभीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांनी यावेळी पाकिस्तानचा आणि आतंकवाद्यांचा जाहीर निषेध करीत उपस्थितांना मार्गदर्शन केले.
डेव्हलप होत चाललंय, ते होऊ नये. आता येणारा गरमीचा सीझन आहे, खूप पर्यटक तिकडे जातील, विश्वाचे पर्यटक त्या काश्मीरला येतील आणि म्हणून तो डाव या आतंकवादी लोकांनी बरोबर त्या ठिकाणी साधलेला आहे. आपण बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहोत. या घटनेचा निषेध अख्ख्या देशामध्ये विविध पक्षाचे लोक करत आहेत. मग बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समिती ही समिती जी आहे, या समितीच्या माध्यमातून आम्ही निषेध का करत आहोत? कारण बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा हा वर्ग आहे. आम्ही बघितलं, 75 वर्ष या देशाला स्वातंत्र्य मिळाले, अख्ख्या देशामध्ये निवडणुका होतात, त्या त्या राज्यामध्ये आपल्या जातीचा मागासवर्गीय उमेदवार उभा राहतो, आमदार खासदार म्हणून निवडून येतो. बंधूंनो, या ठिकाणी तुम्हाला सांगायचं वाटतंय, 370 कलम रद्द व्हायच्या अगोदर तुमच्या जातीचा तुमचा एक आमदार देखील त्या जम्मू काश्मीर विधानसभेमध्ये निवडून जात नव्हता. 370 कलम रद्द झाला आणि तिकडे 17 या 19 असे अनुसूचित जाती जनजातीचे आमदार निवडून गेले. 75 वर्षाच्या नंतर हा चमत्कार, या आपल्या बाजूला असलेला देश, आपल्याबद्दल नेहमी डोळे वटवणारा जो कंगाल झालेला पाकिस्तान, जो आपल्या देशावरती नेहमी भाई भाई बोलतो आणि हल्ला करतो, असा हा पाकिस्तान यांनी पाठवलेले हे आतंकवादी लोक बांधवांनो, या देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान 75 वर्षाच्या नंतर पहिल्यांदा त्या जम्मू काश्मीरमध्ये लागू झालं. ते 370 कलम रद्द झाल्याच्या नंतर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान त्या ठिकाणी लागू झालेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या प्रेरणाने प्रेरित होऊन विविध संघटनेमध्ये कार्यरत असलेले आज या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या मुंबईचे अध्यक्ष विजयभाई वाघमारे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे, ते या ठिकाणी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली बौद्धजन पंचायत समिती, या बौद्धजन पंचायत समितीचे दोन दोन गट प्रतिनिधी या ठिकाणी मध्ये आहेत. अरुण गमरेजी आहेत, आमचे लक्ष्मण भगत साहेब आहेत, बौद्धचार्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या महिला मोठ्या ताकदीने या ठिकाणी उपस्थित आहेत. आमची लढाऊ बहीण वंचितच्या माध्यमातून या ठिकाणी चांगलं काम करते. म्हणजे या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही कोणताही पक्ष, कोणताही पार्टी न बघता बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो सच्चा भीम सैनिक आहे, आम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत आणि घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आता एवढंच नाही, याच्या पुढे देखील एक मोठ्या आणि भव्य दिव्य, आत्ताच आमच्या ताईने सांगितल्याप्रमाणे आझाद मैदानच्या इकडे जो मोठा निषेधचा कार्यक्रम होणार आहे, त्या कार्यक्रमामध्ये देखील या सांताक्रूजमध्ये सर्व आमच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली 5-10 बस वेळप्रसंगी आपले सरचिटणीस साहेब आपण आपल्या संविधान समितीच्या वतीने, आपल्या समितीच्या वतीने त्या ठिकाणी नेऊया आणि या घटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीचा उपाध्यक्ष, मार्गदर्शक या नात्याने मी विरोध करतो आणि सरकारच्या बरोबर आम्ही आहोत. आम्ही कोणतेही राजकारण करत नाही. बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं जे संविधान आहे त्यांच्या अंतर्गत सरकार बसत आहे अशा प्रसंगामध्ये. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर बोलून गेले, तुम्हाला मी ठणकावून सांगतो, तुम्हाला सांगतो, अशा सभा होत असताना जिकडे तिकडे सांगा, बाबासाहेब त्याच वेळेस बोलले, जर या पाकिस्तानला पाकिस्तान वेगळा पाहिजे, जर याला या देशापासून तुटायचं आहे तर जेवढे मुसलमान लोक या देशात राहतात त्यांना तिकडे पाठवा, जेवढे हिंदू तिथे राहतात बाबासाहेब म्हणाले त्या सर्व हिंदूंना इकडे घ्या. बाबासाहेब आंबेडकरांचं या लोकांनी जर ऐकलं असतं लोखंडे साहेब, तर जेवढे हिंदू त्या काश्मीरमध्ये मरत आहेत ते मेले नसते, ज्या मुसलमानांना तिकडे त्रास होत आहेत तसं झालं नसतं. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले ज्या काही ज्या सूचना आहेत त्या कधी पाळण्यात आल्या नाही आणि जेव्हा जेव्हा त्या पाळल्या या देशाला त्याचं चांगलंच योग्य अशी साथ मिळालेली आहे. आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही.
या देशाच्या हितासाठी अशी घटना दुसऱ्यांदा घडू नये म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो पंतप्रधान साहेबांना की आमची महार बटालियन जी आहे ही एकदम अशी इतिहास घडवणारी बटालियन आहे. या महार बटालियनच्या लोकांना असा टास्क देण्यात यावा आणि बघा मग कसा पराक्रम आमचा महार बटालियन करतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणाने निर्माण झालेली ही महार बटालियन. एवढंच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत. आणि या ठिकाणी जय भीम आर्मीच्या वतीने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीच्या वतीने, संविधान जागर समिती महाराष्ट्र याच्या वतीने मी जे मृत्युमुखी पडले त्या सर्वांना भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो आणि भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो की त्या दुःखातून जे जात आहेत ते दुःखातून दुःखमुक्त होण्याचा मार्ग जो भगवान बुद्धाने दिला, भगवान बुद्ध त्यांना शक्ती दो, त्यांच्या आयुष्यातून दुःख दूर हो, एवढंच प्रार्थना भगवान बुद्धाच्या चरणी अर्पण करतो. या घटनेचा निषेध करतो. जे मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीचे प्रमुख सल्लागार आणि जयभीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांचे मार्गदर्शन झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीचे अध्यक्ष विजय वाघमारे यांनी मार्गदर्शन केले. आदरणीय विजय वाघमारे आपल्या भाषणामध्ये, आपल्या मार्गदर्शनपर भाषणामध्ये काय म्हणाले ते ह्या व्हिडिओतून पाहू.
आंबेडकर विचार संवर्धन समितीच्या माध्यमातून आपण श्रद्धांजली सभेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि श्रद्धांजली वाहत असताना ज्या दहशतवाद्यांनी जो क्रूर हल्ला केला त्यांचा निषेध, त्यांच्या विरोधात धरणे, निषेध प्रदर्शनाचा कार्यक्रम देखील आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या सांताक्रूज पूर्व विभागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समिती संलग्न सर्व सामाजिक, धार्मिक, राजकीय संस्थांचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व महिला मंडळ, हा कार्यक्रम आपण अत्यंत घाई गडबडीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची 14 एप्रिलपासून जयंती सुरू झाली. प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक वस्त्यांमध्ये बाबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम असतो. त्या अनुषंगाने उशिरा का होईना आपण या ठिकाणी हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमामध्ये या सांताक्रूज पूर्व विभागातील तमाम आमच्या आंबेडकरी जनता, आमच्या महिला, आमचे मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी या सर्व आमच्या आंबेडकरी जनतेचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. बंधूंनो, आत्ताच आपल्यासमोर आमच्या विचार संवर्धन समितीचे मार्गदर्शक नितीन मोरे साहेब.
आमचे सरचिटणीस संदीपजी साळवी, आमचे खजिनदार राहुलजी मोरे, अनेक आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, आमच्या बहुजन पंचायत समितीचे पदाधिकारी, आमचे गटप्रतिनिधी, आमच्या सर्वच संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. जी परिस्थिती या देशावरती येऊन ठेपलेली आहे, कधी युद्धाचा भडका पेटेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बांधवांनो, या पाकिस्तानने भारतावरती हा पहिला हल्ला केला अशातला भाग नाही, तर संपूर्ण दहशतवादी आतंकवादी पोचण्याचं काम या पाकिस्तानने केलेलं आहे आणि त्याचा बोलबाला आहे संपूर्ण जगासमोर. पाकिस्तानचा खरा चेहरा लोकांसमोर आलेला आहे. पाकिस्तान हा छोटासा देश आहे, यांची अवकात काय आहे त्यांना देखील माहिती आहे. परंतु गेल्या 8 दिवसापासून 22 तारखेला जो हल्ला झाला, 22 तारखेच्या हल्ल्यानंतर ज्या पाकिस्तानच्या नेत्यांनी ज्या डरकाळ्या फोडलेल्या आहेत की भारतावरती आम्ही अणुबॉम्ब टाकू, भारताला अशा पद्धतीने नेस्तनाबूत करू, भारताला तशा पद्धतीने नेस्तनाबूत करू, अशा पद्धतीच्या पोकळ धमक्या देऊन भारताच्या नागरिकांमध्ये, भारताच्या जनतेमध्ये अविश्वास आणि संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न हे पाकिस्तानी नेते मंडळी करत आहेत. बंधूंनो, आपला हा भारत देश 140 कोटी या देशाची लोकसंख्या, या भारताच्या 140 कोटी जनतेने एका वेळेला लघवी केली तर हा पाकिस्तान पूर्ण वाहून जाईल अशी अवस्था या पाकिस्तानची आहे. बंधूंनो, यांचे खायचे वांदे आहेत, परंतु ज्या पद्धतीने आपल्याला धमक्या देत आहेत, ज्या पद्धतीने आपल्या देशाला संपवण्याचं जे राजकारण ज्या पद्धतीने ते करतायत, ही फार दुःखाची गोष्ट आहे. कदाचित कधीही युद्धाचा भडका उडू शकतो. आपला देश सक्षम आहे, यांना उत्तर देण्यासाठी क्षणामध्ये या पाकिस्तानला बेचिराख करून टाकण्याची ताकद या भारतीय जनतेमध्ये आहे, भारतीय जवानांमध्ये आहे. बांधवांनो, फक्त बाबासाहेबांनी आपल्याला एकच सांगितलं, आपण आपल्या घरातली लढाई लढतो, आपल्या जनतेच्या अस्तित्वासाठी आपण लढाई लढतो, परंतु जेव्हा देशावर संकट येतं तेव्हा बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की सर्वप्रथम आपल्या घराच्या भिंतीवर जाऊन लिहून ठेवा की मी सर्वप्रथम भारतीय आहे. आणि तोच मुद्दा आपण सर्व या देशाचे खरे नागरिक आहोत, आपण भारतीय आहोत, हाच मुद्दा घेऊन या देशावरती जे संकट आलेलं आहे, वेळ पडली या आंबेडकरी जनतेचे आमचे भीमसैनिक जर युद्ध झालं त्या युद्धामध्ये आमच्या आंबेडकरी जनतेचा अंदाज देशामध्ये असलेला समाज या पाकिस्तान विरोधी लढायला देखील आम्ही तयार होऊ, आम्ही कमी पडणार नाही, अशा पद्धतीची आमची आंबेडकरी जनता आहे. बांधवांनो, आज जे 16, 27 नागरिक, 28 नागरिक, निष्पाप नागरिक या गोळीबारामध्ये मृत्यू झालेले आहेत, 16-17 लोक जखमी झालेले आहेत. या मृत झालेल्या नागरिकांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीच्या माध्यमातून शेवटची आदरांजली आणि श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे लोक आहोत, भगवान गौतम बुद्धाच्या विचारांचे पालक आहोत. त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारच्या धार्मिक भावना भडकवणारी लोक नाही आहोत. देशावरती जो वाकड्या नजरेने बघेल, चुकीच्या नजरेने देशावरती लक्ष देईल, अशा हरामखोरांचे डोळे काढल्याशिवाय भारतीय नागरिक गप्प बसणार नाही. या वृत्तीचे आम्ही लोक आहोत. बंधूंनो, आपण सर्व आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीच्या वतीने या कार्यक्रमाला आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते, आमच्या जयभीम आर्मीचे कार्यकर्ते, आमच्या बहुजन पंचायत समितीच्या दोन्ही गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमच्या महिला मंडळ, या सर्वच लोकांनी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संलग्न आहेत, या सर्व संस्थांनी या ठिकाणी येऊन हा निषेधाचा आणि निदर्शनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. मी या बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीच्या वतीने या मृत बांधवांना शेवटची आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पित करून या ठिकाणी आपला हा कार्यक्रम समाप्त होण्यापूर्वी एक 10 मिनिटं आपण घोषणाबाजी करूया आणि
ऐसे बोलो, हल्ला बोल, आगे से बोलो, हल्ला बोल, ऐसे बोलो, हल्ला बोल, पाकिस्तान पे हल्ला बोल, पाकिस्तान पे हल्ला बोल, पाकिस्तान पे हल्ला बोल, पाकिस्तान पे हल्ला बोल. हम सब एक है, हम सब एक है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद को गोली मारो, आतंकवाद को गोली मारो, दहशतवाद को गोली मारो, दहशतवाद को गोली मारो, पाकिस्तान को गोली मारो, पाकिस्तान को गोली मारो, भारत माता की भारत माता की वंदे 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 अरे हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान सरकार मुर्दाबाद, पाकिस्तान सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. गोली मारो, गोली मारो. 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 जय. जय. मातरम, मातरम, मातरम. मिट्टी में मिल जाएगा. मिट्टी में मिल जाएगा. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला. पुढे चला.
फोटो नका घेऊ, व्हिडिओ घ्या. फोटो नका घेऊ, फोटो काही येणार नाही. एखादी गोष्ट
भारत माता की पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की
भारत माता की जय! भारत माता की जय! पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हम सब एक है, हम सब एक है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान.
अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समिती सांताक्रूज पूर्व विभाग यांच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांचा, पाकिस्तानी देशाचा तीव्र शब्दामध्ये निषेध करून मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप भारतीय नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाला महिला, भगिनी आणि विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचा प्रत्येक व्हिडिओ आपल्या मोबाईलवर येत जाईल. धन्यवाद.
जय भीम, नमस्कार. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. समाजकारण, राजकारण, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, कामगार, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल एक आघाडीचं नाव. असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya news channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.